आज रोजी
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर आपल्या आचरणातून, आपल्या आंदोलनातून आणि घटना लिहून सगळ्यांना समान अशा प्रकारचा न्याय दिलेला आहे. आज भारत या घटनेवर चालतो आहे आणि म्हणून काय करे कैलास, एकच सांगून या ठिकाणी थांबणार आहे. श्रमाला प्रतिष्ठा. तुम्ही आहात, श्रम करणारे आहात आणि तिथे देव आहे, असं जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेलं आहे. तुमच्या ठाई देव पाहायचा आहे. तुम्ही कामगार, काम करणार, कष्टकरी यांच्या ठिकाणी देव पाहायचा आहे. आणि म्हणून कैलास कुठं आहे? कैलास कामामध्ये आहे. कैलास कुठं आहे? कैलास तुमच्या हृदयात आहे. देव कुठं आहे? तुमच्या कामामध्ये आहे. ही शिकवण तेव्हा 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी आपल्याला दिलेली आहे, सांगितलेली आहे. आणि त्याच तत्वावर आपण चालतो आहोत. नवीन पिढीला सांगायचं एवढंच आहे, एकमेकाचा आदर करा, एकमेकाचा सन्मान करा आणि आनंदानं गुण्या गोविंदानं आपल्याला नांदायचं आहे. दासोह, दासोह म्हणजे आपण जे कमवतो, कष्टानं कमवतो, त्याच्यापैकीचा काही हिस्सा सर्वसामान्यासाठी, ज्याला नाही त्याच्यासाठी काढून ठेवायचा. आपण आपलं सगळं कुटुंब जगेल एवढं बाजूला ठेवून त्याच्यातून काय उरलं तर दीन दलित गरीब आर्थिकदृष्ट्या मागास यांच्यासाठी बाजूला काढून ठेवायचा आहे. ही शिकवण त्यांनी दिलेली आहे. शेतीच्या विषयीची सुधारणा महात्मा बसवेश्वरांनी सांगितलेले आहे. तर आजच्या या प्रसंगी आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन, मान्यवर या ठिकाणी येऊन ही जी जयंती आपण साजरी करतो आहोत, त्या जयंतीमध्ये अत्यंत पोटतिडकीनं, हिरिरीनं भाग आपण घेतलेला आहे आणि खरोखर तुमचं करावं तेवढं कौतुक आहे. आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची जी संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं, आगार प्रमुखाचं आणि सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवितो. महात्मा बसवेश्वर भगवान की जय.